नमस्कार, साडेआठच्या बातमीपत्रात मी माधुरी पांगे आपलं स्वागत करते. सुरुवातीला एक नजर ठळक बातम्यांवर. राज्य विधिमंडळाच्या विशेष अधिवेशनात दुसऱ्या दिवशी आज वस्तू आणि सेवाकर संदर्भातलं मुख्य विधेयक विधानसभेत मांडण्यात येणार. पुरेशा व्यवस्थेअभावी राज्यात वस्तू आणि सेवा कराची अंमलबजावणी एक सप्टेंबरपासून करण्याची विरोधकांची मागणी. इलेक्ट्रॉनिक मतदान यंत्र पूर्णपणे सुरक्षित असल्याचा केंद्रीय निवडणूक आयुक्तांचा निर्वाळा. यंत्राची सत्यता तीन जूनपासून तपासण्याचं राजकीय पक्षांना आव्हान. शासकीय इमारतींमध्ये एलईडी उपकरणं बसवण्याच्या प्रकल्पात पुढाकार घेणारं महाराष्ट्र हे देशातलं पहिलं राज्य. आणि बेळगाव जिल्ह्यातली गंभीर पाणी टंचाई सोडवण्यासाठी आज कोयना धरणातून तीन टीएमसी पाणी सोडणार. आणि आता सविस्तर वृत्त. राज्य विधिमंडळाच्या विशेष अधिवेशनात दुसऱ्या दिवशी आज राज्य जीएसटी अर्थात वस्तू आणि सेवा कर संदर्भातलं मुख्य विधेयक विधानसभेत मांडण्यात येणार आहे. आज अधिवेशनाचा दुसरा दिवस आहे. वस्तू आणि सेवाकर विषयक तीन विधेयकांपैकी स्थानिक प्राधिकरणांना नुकसान भरपाई देण्यासंदर्भातलं विधेयक विधिमंडळाच्या दोन्ही सदनांनी काल मंजूर केलं, तर महाराष्ट्र वस्तू आणि सेवा कर विषयक कायदे सुधारणा विधेयक विधानसभेत मंजूर झालं. महापालिकांशी संबंधित विधेयक मांडताना वित्तमंत्री सुधीर मुनगंटीवार यांनी मुंबई महानगरपालिकेचा जकात कर रद्द होणार असून इतर सव्वीस महानगरपालिकांमध्ये स्थानिक संस्था कर अर्थात एलबीटी देखील रद्द झाल्यानं त्याला निरंतर नुकसान भरपाई देण्याची व्यवस्था या विधेयकात असल्याचं स्पष्ट केलं. काँग्रेसच्या वतीनं पृथ्वीराज चव्हाण यांनी विधेयकाबाबत भूमिका मांडली. जीएसटी विधेयक महत्त्वाचं असून त्याला मंजुरी देण्याचीच आमची भूमिका आहे, मात्र शेतकऱ्यांच्या कर्जमाफीचा मुद्दा सोडलेला नाही असं त्यांनी स्पष्ट केलं. जीएसटीच्या वसुलीसाठी सर्वांना प्रशिक्षण मिळालेलं नाही, त्यामुळे जीएसटीची अंमलबजावणी एक जुलैऐवजी एक सप्टेंबरपासून करावी अशी मागणी त्यांनी केली. इलेक्ट्रॉनिक मतदान यंत्र पूर्णपणे सुरक्षित असून त्यात कुठलाही फेरफार करणं अशक्य आहे असा निर्वाळा केंद्रीय निवडणूक आयुक्त डॉक्टर नसीम झैदी यांनी दिला. या यंत्राची विश्वासार्हता सिद्ध करण्यासाठी निवडणूक आयोगानं काल नवी दिल्लीत सर्व राजकीय पक्षांच्या प्रतिनिधींसमोर त्याचं प्रात्यक्षिक करून दाखवलं. त्यानंतर घेतलेल्या पत्रपरिषदेत त्यांनी ही माहिती दिली. या यंत्रात फेरफार करणं, चिप बदलणं, बिघाड करणं, नवीन उपकरण बसवणं किंवा ते हॅक करणं यापैकी काहीही शक्य नसल्याचं त्यांनी सप्रमाण दाखवलं.
ईव्हीएम कुठल्याही नेटवर्क किंवा ब्लूटूथला जोडलं जाऊ शकत नाही, तसंच मानवी हस्तक्षेपातून त्यात फेरफार करण्याचा प्रयत्न केल्यास ती तत्काळ निष्क्रिय होतात, हेही त्यांनी सांगितलं. निवडणुकांमध्ये ईव्हीएममध्ये फेरफार झाल्याचा आरोप अनेक राजकीय पक्षांनी केला होता, मात्र त्यापैकी कोणीही या आरोपाला सिद्ध करणारा पुरावा देऊ शकलं नाही, असंही त्यांनी सांगितलं. तरीही येत्या तीन जूनपासून राजकीय पक्षांना ईव्हीएमची सत्यता तपासण्याचं आव्हान निवडणूक आयुक्तांनी दिलं आहे. जम्मू काश्मीरमध्ये काल झालेल्या दोन चकमकींमध्ये चार दहशतवाद्यांना कंठस्नान घालण्यात आलं, तर दोन जवानांना वीरमरण आलं. काश्मीरमधल्या नौगाम विभागात नियंत्रण रेषेजवळ दहशतवाद्यांचा घुसखोरीचा प्रयत्न लष्करानं हाणून पाडला. यावेळी झालेल्या चकमकीत दोन दहशतवाद्यांना ठार मारण्यात आलं, तर दोन जवानांना वीरमरण आलं. महाराष्ट्र सरकार कर्नाटकला तीन टीएमसी पाणी सोडणार असल्याचं कर्नाटकचे जलसंपदा मंत्री एम बी पाटील यांनी सांगितलं. ते काल धारवाड इथं आकाशवाणीच्या वार्ताहराशी बोलत होते. कर्नाटकातल्या विजयपुरा, बागलपूर आणि बेळगाव जिल्ह्यातल्या पिण्याच्या पाण्याची समस्या सोडवण्यासाठी महाराष्ट्र हे पाणी देणार असल्याचं त्यांनी सांगितलं. कोयना धरणातून आज सकाळी हे पाणी सोडण्यात येईल. तसंच अतिरिक्त एक टीएमसी पाणी सोडायलाही महाराष्ट्रानं मान्यता दिल्याचं पाटील यांनी सांगितलं. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वाखालील केंद्र सरकारनं तीन वर्ष पूर्ण केली आहेत. सत्तेत विराजमान झाल्यानंतर सरकारसमोर मोठं आव्हान होतं ते काळ्या पैशाला चाप बसवणं आणि त्यातूनच विमुद्रीकरणाचा ऐतिहासिक निर्णय सरकारनं घेतला. पाहूया त्याबाबतचा वृत्तांत.
काळ्या पैशाला चाप बसावा यासाठी आठ नोव्हेंबर दोन हजार सोळाच्या रात्री आठ वाजता पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी पाचशे आणि हजाराच्या जुन्या नोटा चलनातून बाद करत असल्याची घोषणा केली. सव्वीस मे दोन हजार चौदाला पंतप्रधान पदाची शपथ घेतल्यानंतर मोदी यांनी केंद्रीय मंत्रिमंडळाच्या पहिल्या बैठकीतच काळ्या पैशाच्या चौकशीसाठी सर्वोच्च न्यायालयाचे माजी न्यायाधीश यांच्या अध्यक्षतेखाली एस I टीची स्थापना केली. परदेशात काळा पैसा ठेवणाऱ्यांना कठोर शिक्षा देण्यासाठी Black Money and Imposition of Tax Act दोन हजार पंधरा हा कायदा अंमलात आणण्यात आला. परदेशातून मिळणाऱ्या आर्थिक उत्पन्नाचं मूल्यांकन करण्याचा नियमही लागू करण्यात आला. या नियमात विदेशातून मिळणारा पैसा लपवणं तसंच कर चुकवेगिरी केल्यास दहा वर्षांची शिक्षा आणि दंडाची तरतूद आहे. जी ट्वेंटी आणि इतर देशांकडून काळ्या पैशाबाबतची माहिती मिळावी यासाठीही भारतानं बोलणी केली. तसंच स्विस बँकेत ठेवलेल्या काळ्या पैशाबाबत माहिती मिळण्याच्या दृष्टीनं भारत आणि स्वित्झर्लंडमध्ये डबल टॅक्सेशन अवॉइडन्स ॲग्रीमेंट करण्यात आली.
त्याचबरोबर एक जून दोन हजार सोळा ते तीस सप्टेंबर दोन हजार सोळा या दरम्यान उत्पन्न घोषित योजना लागू करण्यात आली होती. यातून काळा पैसा उघड करणाऱ्यांना पंचेचाळीस टक्के कर द्यावा लागला होता. तसंच अशा लोकांची नावंही गुप्त ठेवण्यात आली. बेहिशेबी मालमत्ता आणि काळ्या पैशाचे व्यवहार थांबावेत यासाठी सरकारनं एक नोव्हेंबर दोन हजार सोळाला कायदा अंमलात आणला. स्थावर मालमत्तेत काळ्या पैशाची गुंतवणूक थांबावी यासाठी प्राप्तिकर नियमातही बदल करण्यात आले. सरकारच्या धोरणामुळे निवडणुकीत वापरण्यात येणाऱ्या काळ्या पैशालाही चाप बसला आहे.
पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या पहिल्या शपथविधी समारंभात सर्व शेजारी राष्ट्रांच्या राष्ट्राध्यक्षांना आमंत्रित करण्यात आलं होतं. त्यामुळे या शपथविधी समारंभाला एक वेगळंच आणि अभूतपूर्व स्वरूप प्राप्त झालं.
राष्ट्रपती भवनात आयोजित समारंभाची शोभा वाढवणाऱ्या मान्यवरांमध्ये श्रीलंका आणि अफगाणिस्तानचे राष्ट्रपती तसंच नेपाळ, भूतान, मालदीव, मॉरिशसचे पंतप्रधान आणि बांगलादेशच्या पंतप्रधानांच्या विशेष प्रतिनिधींचा सहभाग होता. मात्र पाकिस्तानचे पंतप्रधान नवाज शरीफ यांनी या संपूर्ण समारंभाला एक वेगळं स्वरूप दिलं. भारताच्या नव्या परराष्ट्र धोरणात शेजारील देशांसोबतचे संबंध अधिक चांगले राहतील हेच यातून दिसून येतंय. तसंच पाकिस्तानसोबतचे जुने संबंध सुधारून भारत पाकिस्तान संबंध नव्यानं विकसित करण्याची पंतप्रधान नरेंद्र मोदींची इच्छा यातून स्पष्ट होते. गेल्या अनेक दशकांपासून विविध कारणांमुळे काही शेजारील देशांसोबत भारताचे संबंध फारसे चांगले राहिले नाहीत. मात्र पंतप्रधान नरेंद्र मोदींनी नेपाळ आणि भूताननंतर ज्याप्रमाणे बांगलादेश, म्यानमार, अफगाणिस्तान, श्रीलंका, चीन, इराण, कझाकिस्तान आणि मंगोलियासारख्या शेजारील देशांचा दौरा केला आणि तिथल्या राष्ट्राध्यक्षांना भारतात बोलावलं, त्यामुळे या देशांसोबतचे भारताचे संबंध अधिक चांगले व्हायला मदत झाली. हे दौरे केवळ औपचारिक नसून यातून अनेक जुने वादविवाद सोडवण्याचे मार्ग खुले झाले. बांगलादेशसोबत एकमेकांमधल्या जमिनींची अदलाबदल, सीमांना पुरापासून संरक्षण, दहशतवादी कारवायांवर नियंत्रण आणि रस्ते तसंच रेल्वे मार्ग खुले करण्यासारख्या अनेक समस्यांचं निवारण व्हायला मदत झाली. सार्क संघटनेत पाकिस्तानचं आडमुठं धोरण पाहता मोदी सरकारनं आपल्या रणनीतीत बदल करून इतर सार्क देशांसोबतचे आपले संबंध अधिक दृढ केले.
लडाखमध्ये चीनी सेनेची घुसखोरी आणि अरुणाचल प्रदेशात चीनच्या घुसखोरीला मोदी सरकारनं ज्या प्रकारे प्रत्युत्तर दिलं त्यातून हेच दिसून येतंय सरकारवर दबाव टाकण्याचा काळ आता संपला आहे. दरम्यान पाकिस्तानचे पंतप्रधान नवाज शरीफ यांना शपथग्रहण सोहळ्याचं आमंत्रण देऊन आणि सर्व राजशिष्टाचार मोडून त्यांच्या कुटुंबातल्या एका लग्न समारंभात अचानक जाऊन पाकिस्तान देखील भारतासोबतचे संबंध चांगले करण्यासाठी पावलं उचलेल अशी आशा पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी व्यक्त केली होती. मात्र पठाणकोट आणि उरीमधल्या हल्ल्यांमधून पाकिस्तानची खरी कमान तिथली सेना, I S I आणि दहशतवाद्यांच्या हातात असल्याचं नवाज शरीफ यांनी दाखवून दिलं. त्याच्या प्रत्युत्तरादाखल पाकिस्तानमध्ये सर्जिकल स्ट्राईक करून भारत जर पाकिस्तानशी मैत्रीपूर्ण संबंध जोडण्याचा विचार करू शकतो तर दहशतवादी कारवायांना जशास तसं उत्तर देखील देऊ शकतो हेच मोदींनी दाखवून दिलंय.
शासकीय इमारतींमध्ये एलईडी उपकरणं बसवण्याच्या प्रकल्पात पुढाकार घेणारं महाराष्ट्र हे पहिलं राज्य ठरलं आहे. यामुळे राज्याची दरवर्षी सुमारे एकशे पंचाहत्तर कोटी रुपयांची बचत होणार आहे. केंद्रीय ऊर्जा राज्यमंत्री पियुष गोयल यांच्या अध्यक्षतेखाली काल मुंबईत इमारतींमधील ऊर्जा कार्यक्षमता या विषयावर राष्ट्रीय कार्यशाळा आयोजित करण्यात आली होती. त्यावेळी यासंबंधीच्या करारावर पियुष गोयल आणि राज्याचे सार्वजनिक बांधकाम मंत्री चंद्रकांत पाटील यांच्या उपस्थितीत स्वाक्षऱ्या करण्यात आल्या. देशभरातले सत्याहत्तर कोटी बल्ब एलईडीमध्ये बदलण्याचा महत्वाकांक्षी प्रकल्प सरकारनं हाती घेतलाय. या प्रकल्पामुळे दरवर्षी देशाची चाळीस हजार कोटी रुपयांची बचत होणार आहे. इमारतींमध्ये ऊर्जा बचतीसाठी लागणाऱ्या साधनांकरता सव्वा तीनशे कोटी रुपयांची भांडवली गुंतवणूक करण्यात येणार असल्याचं चंद्रकांत पाटील यांनी यावेळी सांगितलं. भिवंडी महानगरपालिकेत आमची सत्ता नसूनही आम्ही या शहरासाठी चाळीस योजना मंजूर केल्यात. त्याचबरोबर चारशे कोटी रुपयांचा निधीही दिला आहे. या निवडणुकीत सत्ता आली तर भिवंडीचा कायापालट करू असा निर्वाळा मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिला. ते काल भिवंडी महानगरपालिकेच्या भाजपा रिपाई आघाडीच्या उमेदवारांसाठी घेतलेल्या जाहीर सभेत बोलत होते. भिवंडीत राहणाऱ्या प्रत्येक गरीबाला घर दिलं जाईल असं आश्वासन त्यांनी दिलं. या महापालिकेत भ्रष्टाचार मुळीच खपवून घेतला जाणार नाही असंही त्यांनी स्पष्ट केलं. केंद्रीय समाज कल्याण राज्यमंत्री रामदास आठवले, खासदार कपिल पाटील, राज्यमंत्री रवींद्र चव्हाण यावेळी उपस्थित होते. राज्यात येत्या चोवीस मे रोजी मतदान होणाऱ्या भिवंडी, मालेगाव आणि पनवेल महानगरपालिका निवडणुकीचा प्रचार चांगलाच रंगात आलाय. सर्वच राजकीय पक्षांनी आपापल्या उमेदवारांच्या प्रचारासाठी जाहीर सभांचा धडाका लावला आहे.
या तिन्ही महानगरपालिकांसाठी एकूण एक हजार दोनशे एकावन्न उमेदवार रिंगणात आहेत. ऑक्टोबर दोन हजार सोळामध्ये स्थापन झालेल्या पनवेल महानगरपालिकेसाठीची ही पहिलीच सार्वत्रिक निवडणूक असल्यानं या ठिकाणी प्रत्येक राजकीय पक्ष वेगवेगळ्या प्रभागांमध्ये आपापल्या परीनं प्रचार करत आहेत. भाजपतर्फे नवी मुंबईतल्या कामोठे इथं काल जाहीर सभा झाली. त्यात पक्षाचे ज्येष्ठ नेते गोपीचंद पडळकर, भाजपचे जिल्हाध्यक्ष आमदार प्रशांत ठाकूर आदी नेते उपस्थित होते. तर शेकाप, काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस आणि रिपब्लिकन सेना यांच्या महाआघाडीतर्फेही कळंबोलीमध्ये काल जाहीर प्रचार सभा झाली. त्यात राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते गणेश नाईक, नवाब मलिक, चित्रा वाघ, गुलाबराव जगताप, आमदार शशिकांत शिंदे, आमदार धनंजय मुंडे आदी नेते सहभागी झाले. कृषी पंपाच्या वीज दरवाढीबाबत मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याशी चर्चा करून लवकरच हा प्रश्न सोडवू असं आश्वासन कोल्हापूरचे पालकमंत्री चंद्रकांत पाटील यांनी दिलं. कृषी पंपाच्या वीज दरवाढीला शेतकऱ्यांनी विरोध केला असून या प्रश्नावर तोडगा काढावा यासाठी ज्येष्ठ नेते एन डी पाटील यांच्या शिष्टमंडळानं चंद्रकांत पाटील यांची कोल्हापुरात भेट घेतली. राज्य विद्युत नियामक आयोगानं कृषी पंप वीज ग्राहकांवर आणि सहकारी पाणीपुरवठा संस्थांवर एप्रिल महिन्यापासून प्रति युनिट एक रुपया सत्त्याण्णव पैसे वीज दर लागू केलाय. दोन हजार पंधरामध्ये हा वीज दर बहात्तर पैसे प्रति युनिट इतका होता. ही दरवाढ रद्द करावी अशी शेतकऱ्यांची मागणी आहे. आज दहशतवाद विरोधी दिवस. भारताचे माजी पंतप्रधान राजीव गांधी यांची एकोणीसशे एक्क्याण्णव साली याच दिवशी हत्या करण्यात आली होती. तेव्हापासून देशभरात हा दिवस दहशतवाद आणि हिंसाचार विरोधी दिवस म्हणून पाळला जातो. दहशतवाद आणि हिंसाचार विरोधी दिनानिमित्त काल मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी मंत्रालयात माजी पंतप्रधान राजीव गांधी यांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करून आदरांजली वाहिली. मुख्यमंत्र्यांनी यावेळी मंत्रालयातले अधिकारी आणि कर्मचाऱ्यांना दहशतवाद आणि हिंसाचाराविरोधात शपथ दिली. इंडियन प्रीमियर लीग अर्थात I P L cricket स्पर्धेतला अंतिम सामना आज मुंबई इंडियन्स आणि रायझिंग पुणे सुपर जायंट्स या संघांमध्ये हैदराबाद इथं होणार आहे. स्पर्धेचं हे दहावं वर्ष असून पुण्याचा संघ पहिल्यांदाच अंतिम फेरीत दाखल झालाय, तर मुंबई इंडियन्स संघानं यापूर्वी दोन वेळा स्पर्धेचं विजेतेपद पटकावलं आहे. हवामान. येत्या चोवीस तासात संपूर्ण राज्यातलं हवामान कोरडं राहील असा अंदाज हवामान विभागानं वर्तवला आहे. ठळक बातम्या पुन्हा एकदा. राज्य विधिमंडळाच्या विशेष अधिवेशनात दुसऱ्या दिवशी आज वस्तू आणि सेवा करासंदर्भातलं मुख्य विधेयक विधानसभेत मांडण्यात येणार. पुरेशा व्यवस्थेअभावी राज्यात वस्तू सेवा कराची अंमलबजावणी एक सप्टेंबरपासून करण्याची विरोधकांची मागणी. इलेक्ट्रॉनिक मतदान यंत्र पूर्णपणे सुरक्षित असल्याचा केंद्रीय निवडणूक आयुक्तांचा निर्वाळा. यंत्राची सत्यता तीन जूनपासून तपासण्याचं राजकीय पक्षांना आव्हान. शासकीय इमारतींमध्ये एलईडी उपकरणं बसवण्याच्या प्रकल्पात पुढाकार घेणारं महाराष्ट्र हे देशातलं पहिलं राज्य. आणि बेळगाव जिल्ह्यातली गंभीर पाणी टंचाई सोडवण्यासाठी आज कोयना धरणातून तीन टीएमसी पाणी सोडणार. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया सकाळी साडे अकरा वाजता पुढच्या बातमीपत्रात. नमस्कार.